मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. सेलूत वालूर रस्त्यावर असलेल्या एका शेत आखाड्यावर शेतमजुरासह महिलेस मारहाण करून 10,000 रुपये रोख आणि सोन्याचे दागिने अज्ञात तीन चोरट्यांनी बुधवार 23 जुलै रोजी मध्यरात्री नेल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. शहरातील वालूर रस्त्यावर नितीन कुलकर्णी यांच्या शेतातील आखाड्यावर असलेल्या तुळशीदास रामभाऊ पडुळे वय 60 वर्ष आणि द्वारकाबाई तुळशीदास पडुळे वय 55 वर्ष यांना बुधवार 23 जुलै रोजी मध्यरात्री अज्ञात तीन चोरट्यांनी डोक्यात काठीने मारहाण करत रोख 10,000 रुपये, महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि कानातील दागिने बळजबरी हिसकावून घेत पळ काढला. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच उभयतांना सेलू उपजिल्हा रुग्णालय व पुढे शासकीय रुग्णालय परभणी येथे पुढील उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी भेट दिली आहे. स्वान पथक आणि ठसे पथकालाही घटनास्थळी पाचारण करण्यात आले होते. दरम्यान फिर्यादी यांचा जबाब नोंदवून घेण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस हवालदार शेख उस्मान रवाना झाले असून आरोपीचा कसोशीने शोध घेण्याचे तात्काळ निर्देश पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी पोलिसांना दिले आहेत. सेलू शहरात अंक घरपोच मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.